पांडव भिकारी. आ कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव त्राहि मां कृपया देव शरणागत वत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, एक कवी म्हणतो की भाळी सुदामजीच्या भाळी सुदामजीच्या विधीने लिहिले भीक मागावे, प्रभू लिखतात तया प्रभू लिखता ती मोडून तया न भीक मागावे. बाबा सुदामजी आणि श्रीकृष्ण महाराज हे मित्र होते. सुदाम संदीपानी नावाचे ऋषी होते. त्या ऋषीच्या आश्रमात ते शिकायला होते. श्रीकृष्ण महाराजांना श्रीकृष्ण महाराज विज्ञान शक्ती अवतरले, बौद्ध दैत्य निर्धाडिले आणि विश्वरूप प्रगटूनी अर्जुन देवा बोधिले तया नमन श्रीकृष्ण राय, असं एका कवीनं आधारानं म्हणलेलं आहे. तर ते श्रीकृष्ण महाराज गोकुळात राहिले बारा वर्षे आणि बारा वर्षात त्यांनी विज्ञानाच्या क्रीडा खेळल्या. त्यांच्याजवळ ज्ञान आणि विज्ञान परमेश्वराजवळ दोन ज्ञान बी असतंय आणि विज्ञान बी असतंय. तर ज्ञान कोणचं आहे त्याजवळ? स्वरूपांग ज्ञान आणि शक्तिरूप ज्ञान. विज्ञान कोणचं आहे? ज्ञानरूप विज्ञान, विद्यारूप विज्ञान. ज्ञानरूप विज्ञानाचे पुन्हा दोन प्रकार आहेत, एक भावरूप विज्ञान, एक अभावरूप विज्ञान. म्हणजे भावाचा त्या अभाव करू शकतात आणि अभावाचा भाव करू शकतात. जसं एखादं जर म्हणजे कडू फळ असलं तर त्याला गोड करू शकतात आणि गोड फळ असलं तर त्याला कडू फळ करू शकतात. म्हणजे एवढ्या शक्त्या परमेश्वराजवळ, ज्ञानाच्या विज्ञानाच्या शक्त्या परमेश्वराजवळ आहेत. परमेश्वराजवळ पंच प्रकार आहेत. ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, प्रकाश आहे, ऐश्वर आहे. आणि हे त्यांच्या स्वरूपांग आहे आणि सामर्थ्य दोन्ही बी आहे. त्यांच्या स्वरूपात जसं ऊसामध्ये गोडी आहे, साखरेमध्ये गोडी आहे, ती ऊसाची गोडी कोणी वेगळी करू शकत नाही. कोणचा बी रसायन शास्त्रज्ञ आणा, त्याला ऊसाच्या ऊसामधली जी गोडी आहे ती वेगळी नाही करू शकत तो. मग साखरामधली जी गोडी आहे तो रसायनशास्त्रज्ञ कितीही मोठा असला तरी तो वेगळी त्याची गोडी करू शकत नाही. तसं परमेश्वराच्या स्वरूपातच ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. आणि हे हे त्यांचं ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर, प्रकाश कोणीही वेगळं करू शकत नाही. त्याचं ज्ञान आहे तेच आहे, सुख आहे ते आहेच, पण आपलं जे सुख आहे ते कमी जास्त होऊ शकतं आहे. आपण कर्मानं बांधलेले, कर्मानुबंधेने मनुष्य लोक आपण कर्मानं बांधलेले आहेत. आपण जसे कर्म केले तैसा फळ देतो भगवान. जैसा कर्म करेगा वैसा फळ देई फळ देतो भगवान. असं आपण कर्मानं बांधलेले. तर आणि परमेश्वर कर्मानं बांधलेले नाहीत. का नाहीत? कारण परमेश्वराला कर्माच्या फळाची अपेक्षा नाही, आपल्याला आहे. ते म्हणतात नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा.
इति माम विजानाती कर्म भीर्ण संबंधित. अहो ते तर नाहीतच नाहीत कर्मानं बांधलेले, परंतु परमेश्वर हे कर्मानं बांधलेले नाहीत असं आपल्याला जरी कळालं तरी आपण कर्माच्या बंधनातून सुटून जातो. नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा इति माम विजानाती. हे ज्याला कळालं की तो देखील या कर्माच्या बंधनातून निसटून जातो. मायबापो, कर्माच्या बंधनातून निसटून जायचं की तुम्हाला तर दुस्तर कर्म जे असतात ते कर्म क कर्माच्या बंधनातून जर निसटून जायचं असलं तर परमेश्वराचं साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू को तीन पदार्थ जाणून घ्या. साधीभूत म्हणजे साधीभूत म्हणजे जीव, जीव कसा आहे हे जाणून घ्या. साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू, साधी यज्ञ म्हणजे परमेश्वर हे जाणून घ्या. साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू आणि हे तीन आणि प्रपंच जाणून घ्या. तर ते तीन जर आपल्याला समजले तर प्रयाणकाली पिचमाम ते इदुरिक्त चेतना. हे तीन जीव प्रपंच आणि परमेश्वर आपल्याला जर समजला तर आपण ह्या आपल्याला पुन्हा ह्या स संसारात याचं काम नाही. येत गत्वान निवर्तन ते तद्धाम परब्रह्म. पुन्हा या दुष्ट संसारात ह्या दुःखरूपी पापमुळी आणि अनित्य अशा संसारात पुन्हा येण्याची मायबाप गरज नाही. त्यामुळं परमेश्वराचं जे स्वरूप आहे ते आपण जाणून घ्या. हे कर हा जो संसार आहे हे संसार जाणून घ्या. संसाराला भुलू नका. संसार एक गारुड्याचा खेळ आहे. संसार हा गारुड्याचा खेळ आहे. त्या गारुड्याच्या हातात पुंगी आहे. गारुडी कोण आहे? माया. त्या तिच्या हातात तिच्या हातात एका हातात डमरू आहे आणि एका हातात बासरी आहे. आणि ती तुम्हाला वा ती बासरी वाजवती, डमरू वाजवती आणि तुम्ही ह्या संसाराला भुलून जातात आणि संसाराचे जे ऐहिक सुख येतं त्या ऐहिक सुखाच्या मागं लागतात आणि तुमचं जीवन खलास होते, स्पॉईल होते, स्पॉईल. म्हणून मायबापो तिच्या नादी लागू नका. लागायचं असलं तर लागा परमेश्वराच्या नादी लागा मायबापो. आणि मग काय होते, मग आपण ह्याच्या नादी लागतो आणि आपलं जीवन सगळं खलास होते. आणि पण काय श्रीकृष्ण महाराजाचं तसं नाही, परमेश्वराचं तसं नाही. परमेश्वर हे आजोपी आहेत, आजोपी सन्न व्ययात्मा भूताचे सर्व भूताचे ईश्वर आहेत. आणि पर परमेश्वर हे प्रकृतीला अधिष्ठित करून प अवतार घेत असतात. आपलं तसं नाही माय बाबा. आपलं आपण कसं आहे, आपल्याला माया ह्या प्रपंचात आणते. परमेश्वराच्या आज्ञेनं माया आपल्याला ह्या प्रपंचात आणते. ते परमेश्वर श्रीकृष्ण महाराज गीतेत म्हणतात, अव्यक्त दिनी भूतानी आणि व्यक्त मध्यानी भारत, अव्यक्त निधना नाही हो तत्का परिदेवना. ज्यावेळेस प्रपंचाची रचना होते त्यावेळेस माया प्रप जीवाला प्रपंचात आणते आणि ज्यावेळेस प्रपंचाचा सवार होतो त्यावेळेस पुन्हा अव्यक्तात नेते. तर परंतु तसं म्हणजेच जीव हा प्रकृतीच्या अधीन आहे आणि परमेश्वर मात्र तसा नाही. परमेश्वर आजोपी सन्न वेयात्मा भूताचा ईश्वर आहे आणि प्रकृतीला अधिष्ठित करून, प्रकृतीला आपल्या कह्यात घेऊन ते जन्म अवतार घेत असतात. केव्हा घेतात? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्. कशाला घेतात? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृतम. धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे युगे. अहो संहार तर ते मायाच्या हातानं करू शकतात, दुष्ट लोकांना तर मायाच्या हातानं मारू शकतात, परंतु माया त्रिगुणात्मक आहे. दैवी हेशा गुणमयी मम माया दुरत आहे. दैवी हेती, दैवी म्हणजे दैवी हेशा गुणमयी त्रिगुणात्मक आहे. मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते, ती तिला तरुण कोणी जाऊ शकतच नाही. पण मला जे शरण येतात मामेव प्रपद्यन्ते माया मेताम तरंते, म्हणून ते तेच फक्त त्या मायाला तरुण जाऊ शकतात. जे मला शरण येतात तेच तरुण जाऊ शकत नाही. बाकीचा कोणीही माणूस त्या मायाला तरुण जाऊ शकत नाही. इतकी माया दुरत्य आहे, म्हणजे अवघड आहे, कठीण आहे. तर माय बापू, तर ह्या सगळं कोणी बी सर्व तरुण घे, आपण जीव हे मायाला तरुण जाऊ शकत नाही. मग माया आपल्याला पाचवीच्या दिवशी आपल्या कपाळावर लिहिते काय लिहायचं तर, आणि त्याप्रमाणे आपलं पुढचं जीवन चालत राहतंय. आपण कर्मानं बांधलेले आहोत, आम्हाला आपल्याला प्रारब्धानं बांधलेले आहे. प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची वाडे मान, प्रारब्धाची होय सुख, प्रारब्धाची होय दुःख. प्रारब्धानंच दुःख होतंय माणसाला, प्रारब्धानंच सुख होतंय, प्रारब्धानंच आपला मान वाढतो, प्रारब्धानंच आपल्याजवळ धन येतंय, नाही ते येतच नाही. माय बापो, आया सुदामजीचं प्रारब्ध चांगलं नव्हतं. सुदामजी होते श्रीकृष्ण प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार होते, ते हे पर परमेश्वराचे मित्र होते, परंतु त्यांचं भाग्य म्हणजे न भीक मागावे असं लिहिलं होतं त्याच्या भाग्यामध्ये. परंतु काय झालं मग मग परमेश्वरानं त्यांना परमेश्वराची त्यांना कणव आली आणि कणव आल्यानंतर त्यांनी न असं अक्षर टाकलं, न भीक मागावे असं लिहिलं. माय बाबा, हे हा जो श्रीकृष्ण महाराजाचा बारा वर्षाचा काळ आहे तो फार मारामारी भा भानगडीतच गेला. पण ह्या मा हे हा दैत्य ये त्याला मार, पुतना ये त्याला मार, कोणी ये त्याला मार. आणि नंतर बारा वर्षानंतर तरी ते क कंसाला माराय स्वतः होऊन गेले नाही. अक्रूराला पाठवलं कंसानं. अक्रूरा त्याचा सेनापती होता, अक्रूराला पाठवलं. अक्रूर गोकुळात आला. अहो काय सांगावं तुम्हाला, अक्रूर जर त्यावेळेस नेत नेत न्यायला आला होता तर श्रीकृष्ण महाराज म्हणले का मी येत नाही? नाही, ते म्हणले चला.
चलता चल चल चला म्हणले तर चला. आणि पण काय ह्या ज्या गोकू गोपिका होत्या त्या केस तोडू तोडू रडू लागल्या. त्या कंसाच्या त्या अक्रूराच्या मा रथापुढं पडू लागल्या. अक्रूराने आमच्या अंगावून रथ. परंतु श्रीकृष्ण महाराज म्हणले नाही नाही जाऊ द्या मला, तुम्ही असं करू नका, कारण हे कार्य आहे माझं, ते कार्य मला करू द्या. तुम्ही हे मला कोणी काही करू शकत नाही आणि मी जगाचा मालक आहे, माझं कोणी काही वाईट करू शकत नाही. इतकी डेअरिंग श्रीकृष्ण महाराजांमध्ये होती मायबाप, एवढे धैर्य द्यायचं होतं. आणि त्या अक्रूराने तो श्रीकृष्णाला गोपी घाबऱ्या होती, कंस घात इच्छितो म्हणून धरणीवर लोळती असं लिहिलेलं आहे त्याच्याबद्दल. तर त्या गोपिका त्याला जाऊ द्यायला तयार नाहीत श्रीकृष्ण महाराजाला, परंतु श्रीकृष्ण महाराजाची इच्छा होती जाण्याची. आणि बळीभद्र श्रीकृष्ण महाराज निघाले त्या कोणा अक्रूराबरोबर. आणि मग बारा वर्षाचा च्या नंतर त्यांनी गोकुळ सोडलं. बारा वर्षाच्या नंतर त्यांनी गोकुळाला विरह दिला आणि पुन्हा कधीच गोकुळात गेले नाही मायबाबा. आणि नंतर गेले आणि नंतर त्यांनी कंसाला ठार मारलं. पण अगोदर नाही मारलं, जेव्हा कंसानं जादती केली त्यावेळेसच मारलं. आणि मग कंसाला मारल्यानंतर बारा वर्षाच्या नंतर कंसाला मारलं. आणि बा बारा वर्षानंतर विद्येचा अधिकार येतो माणसाला, कोण्या विद्येचा, देवतेच्या विद्येचा धरा किंवा परमेश्वराच्या विद्येचा, ब्रह्मविद्येचा अधिकार हा बारा वर्षांनी येत असतो. आणि तो विद्येचा अधिकार मग श्रीकृष्ण महाराजांना स्वीकारला आणि पाठी ज्ञानशक्ती स्वीकारली आणि नंतर ज्ञानाची शक्ती स्वीकारली. आणि संदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये औपचारिक म्हणून औपचारिकरित्या गुरु करायचा, कारण त्यांनी सांगितलं ये यथा माम प्रपद्यन्ते तास्तथैव भजामि मम वर्तमान वर्तन्ते मनुष्या पार्थ सदृशा यद्यद आचरती श्रेष्ठ तत् देवे तरोजना. ते म्हणले अर्जुना, जसे श्रेष्ठ लोक वागतात, मी श्रेष्ठ आहे, यद्यत आचरती श्रेष्ठ तत् देवे तरोजना, सगळे लोक तसे वागतात आणि म्हणून मला बी गुरु करावा लागतो. गुरु करायला गेले आणि तिथे त्यांना सुदामजीची भेट झाली. एक सुदामजी एक अत्यंत गरीब दीनहीन ब्राह्मण, आणि तिथं त्यांची भेट झाली. आणि मग ते दो तिघंजणं राहू लागले. आणि मग एक दिवशी सांदीपानी ऋषीच्या पत्नीनं, त्या माऊलीनं यायला सुदामजीजवळ मुठभर पोळे पोहे दिले, मुठभर चणे दिले, चणे. आणि ती म्हणली तिघं जणं खा. आणि मग परंतु सुदामजीनं ते चणे श्रीकृष्ण महाराजाला दिले नाही आणि बळीरामाला दिले नाही. श्रीकृष्ण महाराज सर्वज्ञ आहेत, त्याला माहीत नाही का? माहीत होतं हा आपल्याला देत नाही, हा स्वतः एकटाच खातो. आणि तो हा जो होता ना म्हणजे तो तर शेषाचा अवतार होता म्हणतात, आणि तो तर म्हणजे विद्यावंत होता मोठा, त्याला माहीत नव्हतं का? माहीत होतं, परंतु ते श्रीकृष्ण महाराजाची इच्छा होती की खाऊ दे त्याला, आणि खाऊ दिलं. आणि नंतर मायबाप एवढ्या का एवढ्या हरभऱ्यामुळं इतकी दरिद्री त्याला सोसावं लागली. मायबाप जरा तुम्ही वंचक, याला वंचकत्व म्हणतात, वंचकत्व करत जाऊ नका जीवनामध्ये. आपण आपला ह्या देहाचा स्वार्थ, आपला स्वार्थ सोडून दुसऱ्याच्यासाठी लढत गेलं पाहिजे. मायबाबा आपण आपल्याच संसारासाठी लढत असतो जीवनामध्ये, आपण दुसऱ्यासाठी लढतोत का? दुसऱ्यासाठी रडतोत का? अजिबात रडत नाहीत. पण मायबाप जो म्हणूनच आपल्याला आपल्या आजोबाचं नाव माहीत नाही, आपल्या पंजोबाचं नाव का माहीत नाही? कारण आपल्या आजोबा आजोबाचंच आपण खातो, आजोबाचीच घरात राहतो, पण आजो पंजोबाच्याच घरात राहतो, परंतु पंजोबा पंजोबाचं नाव आपल्याला माहीत नाही. का माहीत नाही? कारण त्यांनी संसारासाठीच कर्म केले आणि लोकांसाठी काहीच केलं नाही. संसारासाठी मंदिरातले दिवे लाईट आणून घरी लावले चोरून, पण आणि मग त्याच्यामुळे त्याचं नाव इतिहासात येत नसतंय. जो माणूस दुसऱ्यासाठी रडतो, दुसऱ्यासाठी कर्म करतो, त्याचं नाव इतिहास येत असतंय. मायबाप मदर टेरेसा नावाची बाई होती, ती इंग्लंडहून आली आणि इथं तिने लोकांची स हे इथं लोकांचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तिचं नाव जगाच्या इतिहासात अमर झालं. एका कुठल्या ब्रिटनच्या बाईचं नाव. आणि असे अनेक लोकांचे नावं आपल्या भारतातल्या देखील. बाबा आमटे येतं, बाबा आमटेनं स्वतः डॉक्टर होते, त्याची पत्नी डॉक्टर होती, पण त्यांनी ती डॉक्टरी केली नाही, पुंजी जमिली नाही, स्वतःसाठी लढले नाही, पण लोकांसाठी लढले. त्या प्रत्येक जे हे असतात कोण कुष्ठरोगी, कुष्ठरोगी त्यांनी धरून आणले, आपल्या आश्रमात ठेवले आणि त्यांची सेवा केली. आणि मायबाबा त्याला भारतरत्न पुरस्कार द्यायला मा सरकारनं, त्याचं नाव इतिहासामध्ये आजरामर आहे. तर असं आजरामर नाव आपलं झालं पाहिजे, त्याप्रमाणे आपण कर्म केले पाहिजे. तर ह्या श्रीकृष्ण महाराज, अर्जुन श्रीकृष्ण महाराज, सुदामजी आणि बळीभद्रदेव तिथं राहत होते. आणि मग तिथं राहत असताना तर ह्यानं कर्म वाईट केलं ना, जसं कर्म जैसा कर्म करेगा वैसा फल देखा देगा भगवान, असं म्हणलेले ते श्रीकृष्ण महाराज. तर त्यानं वाईट कर्म केले, त्या दुसऱ्याला न देता आपणच तेवढे खाऊन टाकले आणि आयुष्यभर दरिद्री भोगावं लागले. आणि मग नंतर काय झालं माय बाबा, किती वर्षे झाले, बरेच वर्षे झाले, लेकरं बाळं झाले त्या सुदामजीला, आणि सुदामजीला लेकरं मुलं बाळं झाले आणि मग मुलं बाळं उपाशी मरू लागली.
उपाशी मरत असताना मग ते त्यांची पत्नी होती. आता ती पत्नी विरक्त नव्हती, हे विरक्त होते आणि खरे संत होते होते. आणि ते ते काही श्रीकृष्ण महाराजाला मागायला जायला तयार नव्हते, परंतु ती बाईनं आग्रह केला आग्रह केला आणि शेवटी त्या बाईच्या आग्रहावरून ते मागायला गेले. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज द्वारकेत पोहोचले, द्वारका द्वारकेत पोहोचल्यानंतर त्याला त्या द्वारकेमध्ये श्रीकृष्ण महाराजापर्यंत कोण जाऊ देईन हो, द्वारपालांना अडविलं आणि मग त्यानं सांगितलं की तुम्ही श्रीकृष्ण महाराजाला जाऊन सांगा की तुमचा जो बालपणीचा जो मित्र आहे सुदामा, तो इथं आलेला नाही. अरे ते म्हणे तू आधी बालपणीचा मित्र, तुझ्याकडे पाहून तर नाही वाटत. ते म्हणले नाही वाटत, पण तरी एकदा जाऊन सांगा. ते जर नाही म्हणले तर मग मी माझं निघून जातो. आणि मग श्रीकृष्ण महाराज आसनावर बसलेले होते आणि श्रीकृष्ण महाराजाला सांगितलं की सुदामजी आले. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना स्वतः त्या सिंहासनावर खाली उतरले आणि सुदामजीकडे आले. सुदामजीला गळ्याला लावलं आणि सुदामजीला स्वतःच्या आसनावर बसवलं. माय बाप, याला म्हणतात परमेश्वर. आणि त्यांचे स्वतःच्या आसून पाय धुतले. त्यांनी स्वतःच नाही धुतले तर पत्नीला देखील धुवालावले आणि प पत्नीला धुवालावले. किती दिवस तरी सुदामजी तिथं राहिले. सुख दिलं त्यांनी त्याला, कपडे दिले, न म्हणजे राज व राजवेश द्याला, तिथं राहिले राजवेशामध्ये. परंतु इकडचा आठवण त्याला त्रास देत होती घरची, म्हणजे त्यांच्या प मुलाची मुलं उपाशी असते, पत्नी उपाशी, आणि मी इथं तर चांगलं चांगलं खालो असं त्याला वाटलं. आणि मग ते ते म्हणले अर्जुन देवा मी आता निघून जातो, पण मागितलं नाही काही, निघून जातो. श्रीकृष्ण महाराज म्हटले जा, परीक्षाही. आणि जा म्हणल्यानंतर ज्यावेळेस ते निघले त्यावेळेस त्यांचेच कपडे द्यायला घालावं लागले पहिले, फाटके तुटके. आणि ते कपडे घालून ज्यावेळेस जाऊ लागले, ज्यावेळेस ते सुदाम म्हणजे त्या सुदाम नगरीपाशी आले, गावात आले आणि म्हणले अरे मी काय पुन्हा द्वारकेत आलो का काय असं त्याला वाटलं. आणि पण ती द्वारका नव्हती. श्रीकृष्ण महाराजानं त्याची जी झोपडी होती त्या झोपडीला सुवर्ण नगरी करून दिलं होतं. बाळी सुदामजीच्या विधीने लिहिले मायबाबा त्या सुदामजीच्या डो कपाळावर तर सटवीनं लिहिलं होतं की यांना आयुष्यभर भीक मागावं. बाळी सुदामजीच्या विधीने लिहिले भीक मागावे, पण प्रभू लिखतात मोडून तया न भीक मागावे. आणि श्रीकृष्ण महाराजानं फक्त एकच आकडा टाकला, न न हा आकडा टाकला, न भीक मागावे असं लिहिलं. आणि त्यांना श्रीकृष्ण महाराजानं दुष्टपर काय दिलं, दुष्टपर सो सोन्याची नगरी दिली आणि अदृष्टपर मोक्ष द्यायला माय बाबा. तर असं श्रीकृष्ण महाराजाच्या ज्या परमेश्वराच्या शरण जा तुम्ही आणि त्यांची कणव जोडून घ्या, तुम्हाला दुष्टफळ सुख मिळेल आणि अदुष्टफळ मोक्ष मिळेल. तर अदुष्टफळ सुख दुष्टफळ सुख मिळायचं असेल तर श्रीकृष्ण महाराजाच्या शरण जा. अदुष्टफळ मोक्ष मिळवून घ्यायचा असेल या संसाराच्या झमेल्यातून गतागतम काम कामामधून ह्या संसारिक दुःखातून जर तरुण जायचं असेल तर माझ्या माझा देव श्रीकृष्ण महाराज, माझा देव श्री चक्रधर यांना शरण जा माय बाप. आणि त्या तुमच्या जीवनातले जे दुःख येतं ते निपटून टाका अशी मी तुम्हाला नम्र विनंती करेल आणि इथंच थांबेल. आणि दुसरी एक विनंती करेल की जर ह्या Deval official group Gita group आहे, ह्या गीता ग्रुपला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशी विनंती करेल आणि इथंच थांबेल. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.